नमस्कार मित्रांनो, कमळी ह्या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. तर अनिकाने मातीचा सगळा चिखल केलेला असतो. आता कमळी आणि निंगीपुढे प्रश्न पडतो की आता करायचं काय? कमळी म्हणते, निंगे चल माझ्यासोबत. आता दोघी जायला लागतात, पण कमळी अचानक थांबते, कारण मध्ये चपला असतात. निंगी आता सगळ्या पायाने ढकलते. कमळी म्हणते, निंगे अगं असू दे. पण कमळीचं लक्ष जातं. ती म्हणते, निंगे अगं ही तर अनिकाची चप्पल आहे. निंगी म्हणते, अगं होय की, त्या दिवशी पूजाला तिने हीच घातलेली. कमळी म्हणते, म्हणजे अनिका इथं राहायला आली तर? आता कळलं हे समद कुणी केलं? अनिका म्हणते, त्या कमळी टंबळीचा मला खूप राग आला होता, माझ्याशी पंगा घ्यायला निघालीस का? तिच्या मैत्रिणी म्हणतात, अनिका त्या कमळी आणि निंगीला कळालं तर? तू बघितलंस ना, तुझ्या घरी आलो होतो तेव्हा त्यांनी आमचे काय हाल केले होते. अनिका म्हणते, कारण तिथे माझी आजी होती म्हणून, नाहीतर या कमळी टंबळीला आणि त्या निंगी टिंगीला कच्चं लिंबू यांची अशी हालत केली असती ना. बरं गाईज, चला मस्त पार्टी करूया, चला चला खायला ऑर्डर करा आणि मस्त डान्स करूया. हे ऐकल्यानंतर अनिकाच्या मैत्रिणी एकमेकीला खुणवतात, कारण अनिकाच्या पैशावर मजा मारायची ते वाटच बघत असतात. अनिका म्हणते, त्या गावछापला म्हणा आता कर गणेश उत्सव साजरा. तिला काय वाटलं, तिने ठरवलं आणि मी होऊ दिलं. एकतर माझ्या घरी आली आणि माझ्या आजीने माझ्यावर हात उगारला. ह्या कमळी टंबळीमुळे ती माझ्यावर ओरडली, काय तर म्हणे मला संस्कार नाही आणि तिला माझी लाज वाटते. मग तिला ही कमळी टंबळी आवडते का? गावाकडील गावंढळ गावछाप. माझी आजी मला ओरडली ना ते फक्त हिच्यामुळे. आता हिला कळेल आणि कशी पंगा घेतल्यावर काय होतं ते. चलो फ्रेंड्स, डान्स करते. आता सगळ्याजणी मस्त डान्स करत असतात आणि का तर भानारपून नाचत असते. निंगी म्हणते, कमळे बघ आतून आवाज येतोय, म्हणजे त्या माकडीने आपल्या मातीचा चिखल केला आणि मजा मारते. कमळी म्हणते, होय निंगे, हे अनिकेचं जास्तच झालंय. आता हिला दाखवतो कोल्हापूरचा हिसका. आता काय बी झालं तरी चालेल निंगे, आपण गणेश उत्सव साजरा करायचा म्हणजे करायचा. निंगी आता मान हलवते. कमळी म्हणते, गणपती बाप्पा मोरया.